पाहूयात पुढची बातमी. आसामच्या दिमा हासाओ जिल्ह्यातील उमरंगसो या भागातील कोळशाच्या खाणीमध्ये गेल्या चोवीस तासांपासून अनेक मजूर अडकले आहेत. खाणीमध्ये अचानक पाण्याचा जोर वाढला आणि त्या ठिकाणी पूर आला. शंभर फुटांपर्यंत पाणी वाढल्यानं बचाव कार्यात अनेक अडचणीही निर्माण झाल्यात. घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. एकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आपण ही दोन दृश्य बघत आहोत. गेल्या चोवीस तासांपासून इथं बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत एका मजुराचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. आसाममधली ही सगळी घटना आहे. मदत आणि बचाव कार्य अजूनही सुरूच आहे. खाणीमध्ये शंभर फुटांपर्यंत पाणी साचलं होतं. इथं मजूर काम करत होते आणि त्यानंतर ही घटना घडली आहे. एकाचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून दिली जाते. या संदर्भात महेश बागल आपल्याला अधिक माहिती देतील, आमचे प्रतिनिधी. महेश, आतापर्यंत नेमक्या किती मजुरांना वाचवण्यात यश आलं आहे?
गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून आसाममधील दिमा हसाओ येथील कोळसा खाणीत अडकलेल्या मजुरांना वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. आर्मी आणि नेव्ही यांच्या जवानांकडून रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. एकवीस पॅराडायव्हर्सच्या माध्यमातून या अडकलेल्या कामगारांना वाचवण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू असताना आता एका व्यक्तीचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. हा कामगार असून त्याची त्याचा मृतदेह या रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान हाती लागलेला आहे. या घटनेमध्ये आतापर्यंत नऊ जणांहून अधिक कामगार अडकल्याचं सांगितलं जात आहे. त्यामध्ये काही जणांची नावं सुद्धा समोर आलेली आहेत. यामध्ये गंगा बहादूर, श्रेठ हुसेन अली, जाकीर हुसेन, सरपन बर्मन, मुस्तफा शेख, खुशी मोहन राय, संजित सरकार आणि लिजन मगर आणि सरद गोरे अशी या अडकलेल्या कामगारांची नावं आहेत. जो मृतदेह हाती लागलेला आहे त्या कामगाराचं नाव काय, त्याची ओळख पटवण्याचं काम सध्या सुरू करण्यात आलेलं आहे. एकंदरीत पाहता या खा खाणीची माहिती मिळताच घटनास्थळी एनडीआरएफचं पथक दाखल झालेलं होतं. स्थानिक पोलीस आणि आपत्कालीन व्यवस्थापनाचे जे अधिकारी आहेत ते दाखल झालेले होते आणि त्यानंतर परिस्थितीची पाहणी केली असता या खाणीमध्ये पाण्याचा जो साठा होता तो वाढत चाललेला आहे. आतापर्यंत तीनशे फुटाहून अधिक वर पाणी आलेलं आहे. त्यामुळे या पाण्याचा निचरा उपसा करून हे पाणी काढण्याचे प्रयत्न केले जात आहेत. एकंदरीत पाहता या संदर्भात गुन्हा सुद्धा नोंदवण्यात आलेला आहे. या गुन्ह्यासंदर्भात जो निष्काळजीपणा बाळगण्यात आलेला आहे, त्याच प्रकारे हा जो कोळसे कोळशाची ही जी खाण होती ती अधिकृत होती का याची तपासणी केली जात आहे आणि संबंधितांवर कारवाई केली जात आहे.
निश्चितच महेश, या संदर्भातली माहिती घेऊ तुमच्याकडून. तुर्तास धन्यवाद.